विषय झाला नमस्कार हा देवेंद्र प्रभुदेसाई दोन हजार सोळा पंधरा पंद दोन हजार पंधरा जानेवारीच्या महिन्यात अशा रेग्युलर नॉईज पोल्युशन केसी आमच्याकडे आले विविध तर अप्रोच झाले की मोरजे आश्वे ह्या भागात रेग्युलर पार्टी जातात आणि पार्टी म्हणजे नथींग लेस एन ड्रग पार्टीज आणि ह्या ड्रग पार्ट्याचं रातभर धुंद जाऊन लोक वाजव पिजोव आणि हा स्थानिकां भयंकर त्रास जातालो स्थानिकाय हो झाला बरोबर स्थानिक जे व्यवसाय चलयताले बाती जे लहान लहान कॉटेजी घरा घरां भाडं दिव रेस्टॉरंटात ह्यांना भयंकर त्रास जाता लो, स्थानिक लोकांक त्रास जातालो आणि खास करून थं शिक भुरगे अख्खी रातभर हे आशियाची नीद व्यवस्थित जायनाश्टे लोक आशिले त्यांच्या आरोग्याचा प्रॉब्लम असं विविध कंप्लेंट आयल्याबरोबर आम्ही पेडणे नागरिक समितीच्या अंडर आम्ही एक धरणा आंदोलन कसे केले लहानशी धरणं जेणेकरून त्यांना म्हणून आणि ताबडतोब त्यांच्या बंद करचे म्हणून रस्ते देवले आम्ही एक जवळजवळ स्थानिक दीडशे लोकांचे स्थानिक हा मोर्चे स्थानिक दीडशे लोक आणि त्याचबरोबर सरपंच सरपंचचे हे ॲडवोकेट असले पत्रकार असले असे सगळे वेगळे मिळे आम्ही फक्त त्या जाग्यावरून ॲड्रेस केले की हे जे चल चुकीचे हे ताबुडतोब बंद जाऊचे असे सर्वसामान्य नागरिकांचा कॉन्स्टिट्युशन अधिकार की जे चूक ते चूक दाखव इतलेच करून सुद्धा ताबडतोब आमचे केस झाली दुसऱ्या वर्षा दोन हजार सोळान ही केस रजिस्टर जाऊन ही केस आज आमची अंतिम डेट आज आशिल्ली आज सगळ्यांना निर्दोष म्हणून सोडल्यात कसलेच आम्ही काय वाईट कृत्य का न करता सुद्धा वर्ष हे प्रत्येकात चौदा लोक भीती दोन व्यक्ती आमच्यो वारल्यो दोन ज्येष्ठ नागरी आशिले आमच्या बरोबर त्यांचे केस आशिले त्यांच्यानु खूप आज अपेक्षा हो। ते वारले आणि आता उरिल्या लोकांची आज आम्हाला निर्दोष म्हणून सुटका झाली आम्ही कसलोच गुन्हा करताना आणि कायदेशीर सनत मार्गान का आम्ही आंदोलन केलेले कॉन्स्टिट्युशनल अधिकार आमचा होता की की एक जे चुकीची गोष्ट आता त्याच्या विरुद्ध प्रोटेस्ट करप इतलेच कार्य केलेले तरी असा रोज प्रत्येक महिन्यात डेट कोर्टात हे जाताले म्हणजे सर्वसामान्य माणसां जर चुकीचे चुक, जर चूक असा म्हणजे निदर्शनं जर हाडले जर ताता ह्यो हाल प्रेशन भोगचे पडतात हे आम्ही सांगू सोदतात हे खैतरी कायद्याचे गैरफायदो घेऊन हे आम आवाज बंद जो प्रयत्न झाला ताजो एक खरोखर निषेध करण्याची गोष्ट असा एक, एक आनंदाची गोष्ट की शेवटांना नऊ वर्षांनंतर जस्टीस मेळणे की आमचे निर्दोष म्हणून मुक्तता झालीच पण त्याचबरोबर नऊ वर्षे जे सफर झाले आम्ही सगळे लोक जे सफर झाले जे जे अन्यायाविरुद्ध उलयताले ते सफर झाले ही खरोखर वाईट गोष्ट असली धन्यवाद तीन जानेवारी दोन हजार ह्या दिसा मोरजेच्या आश्वे मोरजे या मुख्य रस्त्याचे आडमेळ हाडून पब्लिकांक त्रास केला अशा आरोपांचे आमच्या अकरा लोकांचे आरोपपत्र दाखल केले आणि ह्या आरोपपत्राची सुनावणी न्याय पेडणेच्या प्रथम न्याय न्यायदंडे दंडाधिकारी यांच्या न्यायालयात दोन हजार सोळाच्या ही सुनावणी सुरू झाली आणि दोन हजार पंचवीस आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस या दिसा पेडणे न्याय प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्यानी आज निकाल जाहीर केला आणि सगळ्या आरोपी जे सगळे आरोपी असतात तांकां सगळ्यांना निर्दोष मुक्त केले म्हणून आजचे तेंच्यानी आपलो निकाल जाहीर केला गेल्या नऊ वर्षाच्या ह्या प्रवासात आमचे दोग जाण वांगडी राजेंद्र साटेलकर आणि राघोबा शेगावपरे ज्येष्ठ नागरिक ते हे ह्या संसाराक अंतरले आणि नऊ जणांनी ही जी जे आरोप असले केस असले ती समर्थपणे आम्ही लढले आणि दाखवून दिले आमी की आम्ही या आरोपात आमका बे घुरफट पेडणे पोलिसांनी हे कृत्य केले आता त्या दिसा नेमकं की नाही तर लोकांचं वेगवेगळ्या कंप्लेनी असल्य की नॉईज पोल्युशन जाता रिवर रिजॉर्ट गावडेवाडा स्थायी रिवर रिसोर्ट सॉरी आय एम सॉरी मार्बेला uh, uh, रिझॉर्ट मार्बेला रिझॉर्टात लावड म्युझिक सद् चालू असतं सद चालू असतात त्या वेळात आणि ताका लागून सगळे ग्रामस्थ सगळे वाड्यावयले सभोवतालचे लोक ते त्रास जाता त्यांचे जे, जे इस्टॅब्लिशमेंट असले तांकां त्रास भुरग्यांक त्रास, त्रास आणि लोकांक पुलिसांक निवेदनां दिल्ली डिव्हायस पीक एस पीक निवेदन सगळे पोलिसांना निवेदन दिले कंट्रोल करत करिनासतना मागीर ज्या दिसा वाडूंक लागलो त्या दिसा मात्र लोक रस्त्यावर फक्त निदर्शनं करपाक लागले त्या निदर्शनातल्या कोणाकूच त्रास करू नसले थं ऑफिसर पावले मामलेदार पावलो मागीर पोलीस अधिकारी पावले आमकां रिक्वेस्ट केली की आम्ही उलोवया बसून देन ऑल द पीपल गॉट डिसबस सो कोणाकूच त्रास जाऊ न पण पेडणे पुलिसांनी मात्र घटना घडल्या उपरांत आमच्या सगळ्यांचेर आरोप दाखल केले आरोपपत्र दाखल केले आमचेर गुन्हो नोंद केला आणि ह्या प्रकारन आम्ही खूप अस् अस्वस्थ झाले की काही करणास्तना पण त्याच्या उपरांत मात्र आम्ही समर्थपणे ती सुनावते आरोप दाखल केल्या उपरांत कोर्टाच्या जो हे चलते मॅटर चलताली त्या मॅटरीन आम्ही समर्थपणे तोंड दिले आणि आम्ही कसे निर्दोष असा हे दाखवून दिले आता ह्या सगळ्या प्रकारातल्या हे सामाजिक भावनेतल्यान केले कृत्य के लोकांक त्रास जाता लोकांक आवाज त्या त्रासाबद्दल आम्ही आवाज उठले हे जे सगळे लोक असतात पूण वैयक्तिक लायफान ह्या आमच्या णव ते अकरा लोकांक वैयक्तिक लायफान तसो त्रास झाला पुलीस क्लि आमचे सगळ्यांचेर ऑफेन्स रजिस्टर केला क्रायम रजिस्टर केला ताका लागून आमकां पुलीस क्लियरन्स मिळणार कोणाचे बिझनेस असा कोणाचो रेस्टॉरंट असा कोणाचो पासपोर्ट असा हे कांयच रिन्यू जाय